माजी सैनिकाने तत्कालीन पोलीस अधीक्षकांच्या फोटोला काळं फासून केला निषेध व्यक्त. माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक दिवसापासून चालू असलेल्या अमरण उपोषणादरम्यान तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या फोटोला चपलाचा हार व काळे फासून निषेध व्यक्त केला. त्यांच्या जमीन प्रकरणी कसलीही दखल न घेतल्यामुळे हा निर्णय त्यांनी घेतल्याचे बोलून दाखवले आहे. यावेळी ते सपत्नीक उपस्थित असताना त्यांच्या पत्नी आणि माजी सैनिक प्रकाश वाघमारे या दोघांनीही आमच्यासमोर त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. यावेळी माजी सैनिक यांनी तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या फोटोला काळे फासले व चपलांचाही हार घातला आहे. या गोष्टीची चर्चा ही मोठ्या प्रमाणात ऐकावयास मिळत असून माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे त्यांच्या मागणीला जोपर्यंत यश येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच ठेवणार आहे असं म्हणले आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
वाघमारे साहेब, काय सांगाल? आज आपण अ, तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या फोटोला चपलांचा हार घालून निषेध व्यक्त करताय. काय नेमकी मागणी काय आहे तुमची? पंधरा तारखेपासून तुम्ही उपोषणाला बसला आहात.
मी माजी सैनिक प्रकाश वाघमारे, अ, गट नंबर सहाशे बासष्ट शिवनी या ठिकाणी चौदा वर्षापासून माझा त्या जमिनीवर ताबा आहे आणि अ, त्या ठिकाणी माझं घर सीड ही होतं. परंतु गेल्या वर्षी अ, अ, सा अ, अ, सात आठ दोन हजार तेवीस रोजी घरशेड पाडून अपराध्यांनी अ, साहित्य, वस्तू, सामुग्री, उपजीविकेचे साधन सर्व घेऊन अ, गोबार झालेले आहेत. घटना ही अ, गॅस सिलेंडरच्या साहाय्याने मोडतोड करताना आरोपी त्या ठिकाणी दिसत असून अ, त्यांच्यावर कारवाई व्हावा आणि माझी जी स- सामुग्री संपत्ती जी अ, उपजीविकेची आहे ती मला देण्यात यावा म्हणून मी अ, एक वर्षापासून स- त्या संबंधित शेतामध्ये आणि अ, कलेक्टर ऑफिससमोर, मंत्रालयासमोर आंदोलन करीत आहे. परंतु याची दखल न घेतल्यामुळं मी पंधरा ऑगस्ट पासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
सर, तुम्ही आज अ, मा- ते पोलीस अधीक्षक हे बदली होऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या फोटोला तुम्ही असा नाही का एक प्रतिकात्मक हार घातलेला आहे. हे बदली होऊन गेल्याच्या नंतर करण्यामागचा उद्देश काय?
या या ठिकाणी जे तत्कालीन पोलीस अ, अ, अधीक्षक आहेत, अ, हे अ, य- यांच्याकडे पदभार होता. यांनी जर कनिष्ठ कार्यालयाला अ, अधिकाऱ्यांना जर आदेश केले की संबंधित प्रकार गंभीर आहे आणि पुराव्यासहित हा व्यक्ती मा- आपलं म्हणणं मांडत आहे. आणि स्वतः मी त्या नंदकुमार ठाकूर यांना दोन वेळा कुटुंबासहित भेटलो, दोन वेळा माहितीचे अधिकार टाकले, विनंती केली, परंतु त्यांनी माझ्या या विनंतीची कसली कदर केली नाही. आणि मुख्य हेतू म्हणजे हे जरी बदलून गेले असले तरी त्यांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे त्या पिरियडमध्ये, म्हणून यांच्यावर एस आय टी चौकशी लावावा यासाठी मी उपोषण इथे करीत आहे आणि त्यांचा निषेध करीत आहे.
आपलं नाव सांगा आणि मागणी काय आहे आता आणि उपोषण किती दिवस चालणार?
मी माजी सैनिक प्रकाश वाघमारे या ठिकाणी उपोषण करीत आहे. माझी मागणी ही आहे की आजपर्यंत मी जे बी आंदोलन केले, विनंत्या केल्या, त्याच्यावर कारवाई पोलीस डिपार्टमेंटने केलेली नसल्यामुळं त्यांच्यावर एस आय टी चौकशी लावावा. आणि मी हे जरी बदलून जरी गेले असले तरी हे कसूरवार आहेत. आज रक्षाबंधनचा दिवस आहे. मोगल इंग्रजांच्या काळामध्ये रक्षाचा धागा जर समोरच्या राजवटीला दिला तर ते कदर करीत होते, परंतु इथं हा एवढा पैसा ब बडगंज पैसा घेऊन बी पगार घेऊन हा अधिकारी गैर का माणस गैर अपराध्यांना पाठबळ देत आहे. म्हणून या निषेधात मी इथं या ठिकाणी बार बार उपोषण करीत आहे आणि ही लढाई मी पुढे सुप्रीम कोर्टापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत आणि इंटरनॅशनल लेवलपर्यंत जाण्याचा प्रयत्न जर मला करावा लागला तर मी ते करणार आहे.
काय सांगाल आई, आज आपण सहकुटुंब दिसतायत उपोषण करताना तर?
ते आम्ही आता शेत करतो चौदा वर्ष.
चौदा वर्ष शिवणी येथे शेत करताय, मग नेमकं काय काय प्रकार काय घडला होता?
शेत करतो तर आम्ही चौदा वर्ष झालं. तिथं आमच्या शेतातलं अं, शेड हे तोडून नेलं लोकांनी, त्याची आम्ही भरपाई मागत होतो, सरकार काय दखल द्याय नाही.
हा, नाव सांगा तुमचं.
शारदा प्रकाश वाघमारे.